नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळावर सर्व लोक म्हणत असतात, अजून चिमप्पा आलेला नाही, कसे काय बरं, कुठे गेला असेल मामा त्यो? मामा म्हणतात, अरे तुम्हासनी काय घाई आहे, येईल की तो. दादू म्हणतो, मी जाऊ का बघायला मामा, कुठे गेला आहे बघून येऊ का? मामा म्हणतात, तळावर कामधामं सोडून बघायला जाणार आहेस का तू? येतोय की तो, तो कुठं जाणार आहे आता? तेवढ्यात तिथे चिमप्पा येतो व तो मामांना सांगू लागतो, मामा मसाला आपल्याला मिळेलच बघा थोड्या वेळात. मामा म्हणतात, बरं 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 झालं, आणि केव्हापर्यंत येईल आणि रमेश कुठं आहे? चिमप्पा सांगू लागतो, रमेशला थोडी कामं पडले आहेत, तो आज येईल असं वाटत नाही आणि तळावर त्याला जमणार नाही असं वाटतंय मला, त्याला कामं जास्त पडले आहेत. मामा म्हणतात, काय झालं, काय लपवत आहेस का माझ्याकडून, काय आहे ते सांग. चिमप्पा म्हणतो, काय नाही मामा. मामा म्हणतात, आता सांगतोयस का काय? तर चिमप्पा सांगू लागतो, मामा त्या रमेशनं मसाल्याचं पैकं मागितलं आहे, त्यानं तेवीसशे रुपये सांगितलं आहे मसाल्याचं. मामा म्हणतात, त्यानं मसाल्याचं पैकं मागितलं, बरं ठीक आहे. मामा त्याला पैकं काढून देत असतात. चिमप्पा म्हणतो, मामा तुम्ही पैसे देऊ नका, आम्ही बघतो भंडाऱ्याचं कसं काय ते, एवढा आम्हासनी नाही होणार का, साधा प्रसाद आम्ही देऊ शकत नाही का, बघतो आम्ही काय करायचं ते. इकडे दत्तू व दादू म्हणत असतात, असे कसे का तो पैकं मागत आहे, आपल्यामुळे जर त्यांचं चांगलं चाललं आहे आणि मामाने त्यांना आशीर्वाद दिले म्हणून तर मसाल्याचा धंदा त्याचा चांगला चालू आहे, आणि मामा तुम्ही त्याला बोलत कसं काय नाही? मामा म्हणतात, वेळ असते अरे, कधी पैकं येतात कधी येत नाहीत, फक्त माणसं कसे आहेत ते बघतोय आम्ही. तेवीसशे रुपये काय मला जास्ती नाही आणि पैशाची मला काय कमी नाही. इकडे चिमप्पाची पत्नी म्हणत असते, मामा ते रमेश भाऊजी कसं आहेत आमासनी माहीत आहे, ते आमचं पैकंसुद्धा दिलेले नाहीत, लोकांचं पैकंसुद्धा देत नाहीत व ते लोकांसनी खूप फसवतात, मसाला दर वाढवून सांगतात, असे का करतात कुणास ठाऊक. इकडे मामा बोलतात, बरं ठीक आहे, मी बघतो काय करायचं त्याचं. पुढे आपण पाहतो रमेश सर्व मसाला बांधलेला असतो. रमेशची पत्नी म्हणू लागते, हे घ्या, हे सर्व मसाला घेऊन जावा आणि मामासनी द्या. रमेश बोलू लागतो, रमेश त्या माणसाला सांगू लागतो, हे बघ, हे मसाला घेऊन जायचं आणि मामासनी द्यायचं आणि त्यांना सांगायचं ह्याचं पैकं तेवीसशे नाही आता तीन हजार रुपये होतील. त्यांना तुला जर जा सांगायचं नाही जमलं तर तिथे सेवेकर असतात, त्यासनी जाऊन सांग. तर रमेश प पत्नी बोलू लागते, तेवीसशे तर होते, तुम्ही तीन हजार कसं काय बोलू लागला आहात आणि तुम्ही पैसेच मागताच कसं काय, मला हे समजत नाही आहे. हे सर्व मामांमुळेच तर चांगलं चाललं आहे आपलं, आणि वाईट दिवस येऊ देऊ नका, त्यासनी परत बोलवू नका. रमेशची पत्नी त्या हमालाच सांगते, तुम्ही फक्त मसाला देऊन या आणि ते नंतरच्याला बघू पैक्याचं वगैरे. तर रमेश त्याला सांगतो, ए बाबा तू मसाला दे आणि पैशाचं पण सांगूनच ये. रमेशची पत्नी रमेशला सांगू लागते, अहो असं करू नका, मामांमुळे आपलं सगळं चांगलं चाललं आहे. तुम्ही लोकांकडून पैसे घेता हे ठीक आहे, पण मामांकडे तुम्ही पैसे का मागत आहे? मागू नका त्यांच्याकडे. रमेश बोलू लागतो, हे बघ तुला काय कळत नाही, इथं धंदा काय मी फुकट करत आहे काय? आणि मसाल्याचा माझा व्यापार आहे, ते मामासनीसुद्धा माहीत आहे. मामा म्हणतील चांगलं चाललं आहे ह्याचा व्यापार, चांगल्या पद्धतीने करत आहे असं बोलतील. इथे रात्रंदिवस मी राबतो या आणि तो म्हणतेस मसाला फुकट देऊ काय? मला जास्त झालेत का पैक? काय मसाला जास्त झाला आहे मला? तर रमेशची पत्नी विचारू लागते, बरं ठीक आहे, तर तुम्ही तेवीसशे रुपये सांगितला होता, तर आता तीन हजार रुपये का सांगत आहे? सांगितलं आहे जेवढं तेवढं तरी मागा. तर रमेश म्हणतो, नाही आता मसाल्याचा दर वाढला आहे. रमेशची पत्नी म्हणते, ते का सोनं आहे काय लगेच वाढायला? आज वाढला उद्या कमी झाला असं थोडीच आहे. तर रमेश म्हणतो, माझ्यासाठी मसाला हे सोनंच आहे, तू शांत राहा, व्यापार कसा करायचा तुम्हासनी माहीत नाही. इकडे तळावर तो हमाल मसाला घेऊन येतो व तो चिमप्पाला सांगू लागतो, ह्या मसाल्याचा आता तेवीसशे सोडून तीन हजार रुपये सांगितला आहे. तर चिमप्पा म्हणतो, बरं बरं ठीक आहे. चिमप्पा मामासनी सांगू लागतो, मामा रमेशनं मसाला धाडला आहे बघा. तर मामा म्हणतात, बरं ठीक आहे, चांगलं झालं. तर चिमप्पा सांगू लागतो, मामा आणखीन एक आहे, त्यानं तेवीसशे रुपये बोलला होता, आता तो तीन हजार रुपये सांगत आहे मसाल्याचं. मामा म्हणतात, असं कसं काय बरं, आपलं तर बोलणं झालं होतं ना मग, आणि तेवीसशेचं तीन हजार रुपये कसं काय झालं?
चिमप्पा, तू तर फसवत नाहीस नव्ह? तू व्यवस्थित ऐकलं होतंस नव्ह? त्यांना तेवीसशेच बोललं होतं का? तर चिमप्पा म्हणतो, होय मामा, त्यानं तेवीसशेच मला सांगितलं होतं, आता तीन हजार रुपये बोलत आहे तो. तळावरील सर्व सेवेकर भडकतात व म्हणू लागतात, असे कसे काय बोलत आहे तो? आणि काय बोलणं झालं होतं आपलं? तेवढंच पैका त्याला द्यायचं. तेवीसशे झालं होतं ना, तेवीसशेच त्याला द्यायचं. तीन हजार रुपये कुठून आला आता? एक तर प्रसादासाठी तो पैका मागत आहे, तो काय चांगलं करत नाही आहे बघा, असं दादू बडबडू लागतो. तर मामा म्हणतात, दादू शांत राहा तू, तीन हजार रुपये माझ्यासाठी काही जास्ती नाहीत, त्याला देऊन टाकू आपण. तीन हजार नव्ह तर तीन हजार. पुढे दादू बोलतो, मामा त्याच्याकडं पाच पैकं नव्हतं इथं तळावर आला होता तेव्हा, आता पैसे आले आहेत आणि तर तो असं करत आहे आणि हे सर्व तुमच्यामुळंच तर झालं आहे, हे त्याला ठाऊक नाही वाटतं. मामा म्हणतात, हे बघ, माणसाची वेळ असते या, आता चांगलं चाललं आहे तर त्यांना चांगलं राहावं, तो वाईट वागला तर वाईट दिवस याला काही वेळ लागणार नाही बघ. दादू सांगू लागतो, पण तो असं कसं काय करत आहे? एक जे बोलला आहे त्यावर तो ठाम नाही, तेवीसशे सांगितला होता तर वाढून मागत आहे, हे काय बरोबर नाही मामा, मला ह्याचं व्यवहार नाही पटलेलं. तर सर्व लोक तळ्यावरचे बोलू लागतात, होय मामा, तुम्ही असं कसं काय त्यांना साथ देत आहे? तर मामा म्हणतात, जाऊ दे, कसं व्हायचं ते पुढं बघूया आपण काय करायचं ते. आणि एकदा का भंडारा झाला तर त्याचं पैकं न्यायला सांग त्याला चिमप्पा, तीन हजार रुपये घेऊन जायला सांग त्याचे. पुढे आपण पाहतो रमेशची पत्नी रमेशला बोलत असते, तुम्ही मामांकडे पैकं मागत आहे हे काय मला आवडलेलं नाही, तुम्ही मागायला नको होते. आणि मसालाचा धंदा तर आपण त्यांच्यामुळेच चालू केला आहे, त्यांच्यामुळेच तर आपलं सगळं चांगलं चालू आहे आणि त्यांचा आशीर्वादच आहे आपल्याला. मामांनी ते डोक्यावरून काढून घेतलं तर अवघड व्हायचं. चांगल्या दिवसाचे वाईट दिवस यायला नकोत म्हणून तुम्हाला मी सांगत आहे, मामांकडे पैसे मागू नका आणि जरा चांगलं वागा. रमेश बोलू लागतो, मी काय केलं, मी काय वागलं? मग आपला धंदा आहे हा मसाल्याचा, तर व्यापारच चालू आहे ना आपला, पैकं तर घेणारच मी. असं कसं काय बोलत आहेस तू? मी सर्व विकत आणायचं आणि करायचं आणि लोकांना फुकट वाटायचं काय मी? हे नाही जमायचं आपल्याला. रमेश पुढं बोलतो, आता बघ मसाल्याचा व्यापार कसे वाढवतो मी, सोबत चटणीचा सुद्धा चालू केला आहे आता. आणि ह्या गावात मोठा बंगला बांधन मी, दोन मजलीचा तरी बंगला बांधन, तू बघत राहा. आणि मसाल्याचा व्यापारसुद्धा खूप वाढवन, हाताखाली आता माणसं ठेवेन. आता तुला जमत नसेल तर तू सांग, चार लोकांना इथं लावतो मसाला कुटायला वगैरे आणि चटणी आणायलासुद्धा. मसाल्याचा धंदा आता मला वाढवायचा आहे.
मिरची आणायला एक जण लावन, त्यानंतरून मसाला कुटायला एक जण लावन, माणसंसुद्धा हाताखाली वाढवणार आहेत मी आता आणि मसाल्याचा धंदा खूप मोठा करणार आहे बघ. रमेशची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे, आपण तळावर केव्हा जायचं? भंडारा आहे आणि सर्वजण तिथे आलेले आहेत. तर रमेश म्हणतो, भंडाऱ्याला आता कोणीही जायचं नाही, तळावर कोणीही जायचं नाही, आपल्याला कामं इथं खूप पडले आहेत, हे कामं कोण करणार? रमेशची पत्नी म्हणते, अहो कामं तरी होत्यालच की, त्या थोडीच अडले आहेत, बघूया भंडारा झाल्यावरती आपण करूया. तर रमेश म्हणतो, नाही नाही, कोणीही जायचं नाही, मी पण जाणार नाही आणि तुम्हासनी मी जाऊ देणार नाही. रमेशची मुलगी बोलते, पप्पा असे का करतो, सर्वजण आलेले आहेत तिथे आणि मलासुद्धा भंडाऱ्याला जायचं आहे आणि बघायचं आहे मला. रमेश त्याच्या पोरगीला ओरडतो, म्हणतो, जायचं नाही म्हणून सांगितलं आहे ना तर जायचं नाही कोणीही. इकडे मामा म्हणत असतात, काय रे चिमप्पा दमलास का? तर चिमप्पा म्हणतो, नाही मामा, तळावरली कामं जेवढं करल तेवढं कमीच आहेत. पुढे मामा सर्वांना विचारतात, तळावरची कामं झाली आहेत ना, भंडाऱ्याचं सर्व आवरलं आहे ना? तर सर्व लोक बोलू लागतात, होय मामा चालू आहे बघा. आणि वालंगवाल्यांना सांगितलं आहे की नाही? हां, त्यांनासुद्धा सांगितलं आहे, भजनी मंडळांनासुद्धा सांगितलं आहे. पुढे मामा बोलतात, हे बघा कोणीही राहता कामा नाही, सर्वांना सांगा भंडाऱ्याला यायला आणि सर्व तळावरची कामावर आणि एवढी लोकं येणार म्हणल्यावर मांडवाचं पण काहीतरी व्यवस्था करा. चिमप्पा सांगू लागतो, होय मामा, पावसाचं काय नियम नाही बघा, कधी पण येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला मांडवाची व्यवस्था केली पाहिजे. मामा म्हणतात, तुम्ही कामं करत राहा, भंडारा कसा पार पडायचा ते पांडुरंगाकडं आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.